नमस्कार मित्रांनो, मी मयुरी संसुरे. मित्रांनो, सध्या राज्यभरात मराठा आरक्षणावरून जे आहे खूप चर्चा सुरू आहे. या संदर्भात मित्रांनो मी सध्या उपस्थित आहे सडक अर्जुनी तालुक्यामध्ये. मित्रांनो, आपल्यासोबत व्हिडिओमध्ये समोर जुळणार आहेत ओबीसी संघटनेचे तालुका अध्यक्ष आपल्यासोबत जुळणार आहेत. त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ओबीसी समाजाची नेमकी भूमिका काय असणार आहे समोर मराठा आरक्षणावर, या संदर्भात आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. सर, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळाल्यास ओबीसी समाजावर नेमका काय परिणाम होईल असे तुम्हाला वाटते? यामुळे ओबीसींच्या हक्कांवर गदा येईल का?
मी दिनेश उकरे, ओबीसी संघर्ष कृती समिती सडक अर्जुनीचा तालुका अध्यक्ष आणि आपला जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये उत्तर आहे. अगोदरच ओबीसीला केंद्राच्या यादीमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे. राज्य पातळीवर पाहिलं तर फक्त सतरा ते अठरा टक्के आपल्याला आरक्षण मिळत आहे आणि त्यामध्ये सुद्धा मराठासारख्या प्राबल्य जातीचा कुणबी म्हणून समावेश झाला तर निश्चितच आम्ही दहा बाय दहाच्या खोलीत आज दहा लोक राहत आहोत आणि परत ते दहा लोक इथे आले तर गैरव्यवस्था होणारच आहे, हे साहजिकच आहे.
तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या सरकारच्या सध्याच्या भूमिकेकडे तुम्ही कसे पाहता? यातून सरकार ओबीसी समाजाची नाराजी ओढवून घेत आहे का असे तुम्हाला वाटते का?
सरकार पूर्णपणे मराठा समाजाची फसवणूक करत आहे, ओबीसी समाजावर तर अन्यायच करत आहे आणि मतांच्या राजकारणासाठी ध्रुवीकरण सुरू आहे. मराठा समाज जो दहा टक्के ई डब्ल्यू एसच्या आरक्षणामध्ये आज लाभ घेत होता, ए सी बी सी मध्ये सुद्धा लाभ घेत होता आणि ओपन मध्ये सुद्धा लाभ घेत होता, त्यांचा यानुसार एम पी एस सीचा यावेळेसचा आपण कट ऑफ जर पाहिला तर एम पी एस सीचा जो कट ऑफ आहे तो ई डब्ल्यू एसच्या एस सी एस टीच्या बरोबरीत आलेला आहे, ओबीसी पेक्षा एक कट ऑफ कमी आहे. त्यामुळे मराठा समाजाला नोकरीमध्ये आरक्षणाच्या दृष्टीनं ई डब्ल्यू एस अत्यंत पोषक असं वातावरण होतं. पण केवळ राजकीय दृष्ट्या सरपंच बनण्यासाठी, जिल्हा परिषद सदस्य बनण्यासाठी आणि एक आपली पाटीलशाही गाजवण्यासाठी मराठा समाजांचा हा जो जरांगे पाटलाच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे, ते जरांगे पाटील स्वतः मराठा समाजाला खड्ड्यात घालण्याचे काम करत आहेत.
तर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीवर ओबीसी समाजाची काय प्रतिक्रिया आहे? या प्रक्रियेमुळे भविष्यात ओबीसी समाजासाठी अडचणी निर्माण होतील?
कुणबी ही जात एकोणऐंशी या नावाने ओबीसी मध्ये येते आणि विदर्भात कोकणामध्ये कुणबी बऱ्याच प्रमाणात आहेत.
जे स्वतः शेती करतात, जे शेतमजूरही आहेत, आमच्या विदर्भात झाडे कुणबी, बावणे कुणबी, तिरेले कुणबी, खैरे कुणबी हे कुणब्याचे प्रकार आहेत. पण मराठवाड्यात जे कुणबी आहेत किंवा कोकणात काही जे मराठवाड्यात जे स्वतःला मराठे म्हणून गणतात ते मराठे वतनदार, जहागीरदार, जमीनदार आणि शहाण्णव कुणी स्वतःला समजतात आणि त्याप्रमाणे त्यांची राजकीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, कारखानदारीमध्ये, सहकारी व्यवस्थेमध्ये प्राबल्य आहे. आणि असा समाज आज जर कुणबी म्हणून आम्ही मराठे आम्ही कुणबी आहोत म्हणत असेल तर निश्चितच ही कुणब्यांची फसवणूक करण्याचा प्रकार आहे. कारण मराठा जो समाज आहे तो आजपर्यंत त्यांनी स्वतःला कधी कुणबी मानलेला नाही आणि जो मराठा समाज आहे तो अत्यंत सधन संपन्न असा समाज आहे. त्यामुळे कुणबी मध्ये त्यांचा समावेश करण्याचा जो शासनाच्या त्यांच्या दडपणाखाली जो आदेश काढला दोन सप्टेंबरचा, तो अत्यंत अन्यायकारक आहे. मराठवाड्यात केवळ सत्तेचाळीस हजार कुणबी नोंदणी आढळल्या आणि सत्तेचाळीस हजार कुणबी नोंदी आढळल्या आणि तीन लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं. म्हणजे जगातला आठवा आश्चर्य हा याला म्हणता येईल. कोंबडीपेक्षा अंडा मोठा आहे अशातला हा प्रकार आहे. आणि म्हणून सरकार एक झुंडशाहीच्या माध्यमातून झुंडशाहीला झुकून सरकार मराठ्यांना सरसकट जे प्रमाणपत्र देत आहेत ते प्रमाणपत्र अत्यंत चुकीचे आहेत. आणि त्या त्या जी आरच्या आम्ही एकवीस ऑक्टोबर एकवीस सप्टेंबरला गोंदिया येथे भव्य मोर्चा काढून त्या जी आरला आम्ही सरकारने ताबडतोब वापस घ्यावा अशी आमची मागणी आहे.
तर सकल ओबीसी समाज एल्गार मोर्चा येणाऱ्या एकवीस तारखेला गोंदिया येथे धडकणार आहे, या संदर्भात काय बोलाल?
या संबंधात जो दोन सप्टेंबरचा सरकारने जी आर काढलेला आहे त्या दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये आपण वाचलं असेल की त्यामध्ये समजा एक जरी कुणबी नोंद आढळली तर तो सदर व्यक्ती प्रतिज्ञापत्रावर लिहून देईल की अमुक व्यक्ती माझा मामा, अमुक व्यक्ती माझा काका, अमुक व्यक्ती माझी फुफा, अमुक व्यक्ती माझा भाषा आहे. आणि अशा प्रकारे शेकडो लोक एका प्रमाणपत्राच्या आधारावर कुणबी होतील. हा जो जावईशोध सरकारने लावलेला आहे मराठ्यांच्या दडपणाखाली, आजपर्यंत आम्हाला जातीचे प्रमाणपत्र बनवण्यासाठी शेकडो प्रमाणपत्र लागते. कास्ट व्हॅलिडिटीसाठी आमच्या स्वतःच्या आई वडिलाची व्हॅलिडिटी असताना मुलाची ते बनत नाही, मुलाची असताना त्याच्या मुलीची बनत नाही. आणि या लोकांसाठी सर्व कायदे सरकारने धाब्यावर बसवले आहेत. हे निश्चितच सरकारने या ठिकाणी एक जे धोरण अवलंबलं आहे यामध्ये सरकारचे डोकं ठिकाणावर तरी आहे का असा प्रश्न मी आपल्या माध्यमातून सरकारला विचारतो.
तर मराठा आरक्षणाला ओबीसी संघटनांनी न्यायालयात आव्हान दिले आहे, या कायदेशीर लढाईची गरज का भासली?
एकतर आज जी आर जो काढलेला आहे तो संविधान संमत नाही, तो संविधानाच्या याच्यात कुठेही बसत नाही. संविधानानुसार जो आहे आरक्षण जे आहे सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या जे मागास आहेत, ज्या जातींनी शेकडो वर्ष अन्याय सहन केलेला आहे, ज्यांची गावामध्ये मातीचे घर होती, जे मेहनती काम होते, त्यांच्या परंपरा काय होत्या, याबद्दल जो कालेलकर आयोगाने, मंडल आयोगाने आणि खत्री आयोग, सराफ आयोग, बापट आयोग या सर्वांनी मराठा समाजाला मागासवर्गीय म्हणून नाकारलं आणि त्यांचं आरक्षण त्यांना नाकारलं आहे. गायकवाड कमिटीने त्यांना मान्य केलं, पण सुप्रीम कोर्टाने ते सांगितलं की गायकवाड कमिटीने जे मान्य केलं आहे ते साफ चुकीचे आहे, सुप्रीम कोर्टाने नाकारलं आहे आणि परत परत हे मुजोरी करत आहेत.
तर गेल्या एक महिन्यांपासून आपल्या राज्यामध्ये ह्या एक महिन्याच्या कार्यकालामध्ये अ, हैदराबाद गॅजेट अ, हे वाक्य खूप गाजले. अ, ह्या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
एक तर हैदराबाद गॅजेटचा जो उल्लेख केलेला आहे, कोणत्याही गॅजेटच्या माध्यमातून एखाद्या जातीला आरक्षण मिळत असेल तर आज बंजारा समाज सुद्धा म्हणतो की आम्हाला आदिवासीमध्ये टाकायचं. काही काही ते हैदराबाद गॅजेटमध्ये ब्राह्मण समाजाचा काप कापूस म्हणून उल्लेख केलेला आहे आणि असे मारवाडी समाज आहे, तर या सर्वांना ओबीसी मध्ये टाकायचं का? या गॅजेटच्या उल्लेख असताना ज्यांचा ज्यांचा उल्लेख असेल त्यांना आपण एक कुणबीमध्ये टाकायचं का, हा प्रश्न या निश्चितच सरकारने स्वतः समीक्षा करायला पाहिजे आणि जो जी आर आहे सरकारने तो वापस घ्यायला पाहिजे, अन्यथा ओबीसी समाज हा आता स्वस्थ बसणार नाही. गावागावात आणि खेड्याखेड्यात रस्त्यावर बाहेर निघाल्याशिवाय ओबीसी समाज राहणार नाही. निश्चितच सरकारला याची किंमत भविष्यात चुकवावी लागेल.